नमस्कार शेतकऱ्यांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत, कळवण, देवळा, पारनेर, येवला, येवला अंदरसूल, देवळा, मनमाड, चांदवड कृषी उत्पन्न बाजार समिती त्या ठिकाणी असलेले कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावात आणि आवकेत काय बदल झाला सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट थोडक्यात आपण एवढ्याच्या माध्यमातून बघणार आहोत. पिंपळगाव बसवंत या ठिकाणी काय मार्केट आहे, पारनेर या ठिकाणी काय मार्केट आहे, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर आपल्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. करू शकता. बाजार समिती पिंपळगाव बसवंत दिनांक 27 सप्टेंबर 2024. पिंपळगाव बसवंत उन्हाळ्यासाठी आज आवक 9,900 क्विंटलची दाखल झाली. कमीत कमी 2500 ते 5151 रुपये, सरासरी 4500 रुपयापर्यंतचे मार्केट चालू आहे. त्यानंतर बाजार समिती पिंपळगाव बसवंतची सायखेडा उन्हाळ्यासाठी आता फक्त तुम्हाला जास्तीचे दर सांगणार आहे, सरासरी आणि कमीत कमी दर तुम्हाला बघून घ्यायचे आहे आणि आवक बघायची आहे. पारनेर उन्हाळी कांदा 4800 रुपयापर्यंत, पिंपळगाव बसवंत सायखेडा मार्केट 4500 रुपयापर्यंतचे मार्केट, पारनेर 4800. त्यानंतर बाजार समिती या ठिकाणी तुम्ही बघत आहात कोल्हापूर 4900, चंद्रपूर गजवड 5000, मुंबई कांदा बटाटा मार्केट 4900, खेड चाकण 4500, अंकलूज लाल कांदा 4800, अमरावती फळं आणि भाजीपाला 4800, धुळे लाल कांदा 4300, भुसावळ लाल कांदा 4000, पुणे लोकल कांदा 4800, पुणे खडकी लोकल कांदा 3600, पुणे पिंपरी लोकल कांदा 4800, पुणे मोशी लोकल कांदा 4500, मंगळवेढा लोकल कांदा 4400, कामठी लोकल कांदा 4500, येवला उन्हाळी कांदा 4739, येवला अंदरसूल उन्हाळी कांदा 4601, lasalgaon उन्हाळी कांदा 4635, lasalgaon विंचूर उन्हाळी कांदा 4590, सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा 4651, कळवण या ठिकाणी 5105 रुपयापर्यंतचे मार्केट, चांदवड 4638, पिंपळगाव बसवंत 5151 रुपयापर्यंतचे मार्केट चालू आहे. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करा. सांगा तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये असे एका माहितीपूर्ण कांदा बाजाराच्या अपडेट्स. तोपर्यंत इथेच थांबतो. जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करा. सांगा. भेटूया पुढील. धन्यवाद.